विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत TET संदर्भात आलेले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, TETसह सेटचाही पेपर फोडला, गायकवाड टोळीकडून कबुली, आणखी 10 जणांना अटक, 50 ते 60 जणांकडून घेतले पैसे, राज्यभर व्याप्ती. कोल्हापूर TETच्या पेपरफुटी प्रकरणी अटक केलेल्या महेश गायकवाड टोळीने TETसह सेट राज्य प्राध्यापक परीक्षेतही पेपर फोडल्याची कबुली दिली. त्यापैकी प्रत्येकी 3 लाख रुपये घेऊन त्यांनी सेटच्या 25 व TETच्या 25 ते 30 परीक्षार्थ्यांना पेपर दिल्याचे चौकशीतून समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी कोल्हापूरसह सांगली आणि सातारा या जिल्ह्यातून आणखी 10 जणांना सोमवारी अटक केली. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेतल्या जाणाऱ्या TETची प्रश्नपत्रिका फोडण्याच्या तयारीत असलेल्या टोळीचा मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड, राहणारा बेलवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा याच्या चौकशीतून धक्कादायक माहिती समोर आली. 2023च्या TET आणि सेट परीक्षेचे प्रश्नपत्र फोडून 50 ते 60 परीक्षार्थ्यांनाही ती पुरवल्याची कबुली त्यांनी दिली. प्रति विद्यार्थी 3 लाख रुपये घेतल्याचेही त्यांनी सांगितले. एजंट परीक्षार्थ्यांचीही नावे समोर आली आहेत. त्यावरून पोलिसांनी सोमवारी 10 जणांना अटक केली. लाभार्थी बनले शिक्षक. फोडलेले पेपर घेऊन TET आणि सेट परीक्षा दिलेले बहुतांश परीक्षार्थी परीक्षांमध्ये पास झाले आहेत. विशेष म्हणजे त्यातील काही शिक्षक, प्राध्यापक अनेक जिल्ह्यात सध्या सेवेत आहेत. याची यादी पोलिसांना मिळाली असून त्यांनाही आरोपी केले जाईल. उपअधीक्षक क्षीरसागर यांच्याकडून तपास. गुन्ह्याची व्याप्ती लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी या प्रकरणाचा तपास करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजित क्षीरसागर यांच्याकडे सोपविला आहे. पेपर फोडणाऱ्यांसह एजंट, परीक्षार्थी आणि झेरॉक्स काढणाऱ्यांवरही कारवाई होईल, अशी माहिती तपास अधिकारी क्षीरसागर यांनी दिली आहे. तर ही होती TETच्या संदर्भात आलेली एक मोठी अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.